तुम्ही पाहायला सुरुवात केली National Aawaz. नॅशनल आवाजमध्ये आपलं स्वागत. असंघटित क्षेत्र घरेलू कामगार व इतर महिलांचा शक्ती स्त्री शक्ती जागरण मेळावा संपन्न. मजदूर संघ घरेलू कामगार संघातर्फे धुळे, नंदुरबार व जळगाव येथील घरेलू व इतर महिला कामगारांचा प्रतिनिधी प्रतिनिधी मेळावा धुळे दिनांक चार दहा दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता वैभवनगर बिजली पतपेढी सभागृहात संपन्न झाला. सर्वप्रथम मंचावरील मान्यवरांनी महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून मेळाव्याला सुरुवात झाली. यावेळी असंघटित क्षेत्रातील कामगार सेवा सवलती तसेच घरेलू कामगारांसाठी शासनाने जाहीर केलेले संसार उपयोगी भाडे, सन्मानधन व इतर केंद्र व राज्य शासनाच्या सवलतीबाबत चर्चा विचार चर्चा विचार विनिमय करण्यात आली. यावेळी पार्वती नंदिनी जोगी, संजयजी दे संजयजी देसले, विष्णुशेठ पोद्दार, संजनाताई वाडकर, परागजी आहिरे तसेच किशोरआप्पा सोनवणे, सुनील तात्या नेरकर, सुनील तात्या देवरे, घनश्याम जोशी, बी एन पाटील, किरण काकडे, गुलाब भामरे, रमेश फुलपगारे तसेच भा भारतीय मजदूर संघ सौ संगीता चौधरी, सपना मोरे, लक्ष्मी ठाकूर, रंजनी मोरे, संजीवनी कुलकर्णी तसेच यावेळी असंघटित क्षेत्र प्रभारी शिवाजीराव काकडे यावेळी प्रसारमाध्यमांसमोर यांनी माहिती दिली.
धुळे जिल्हा. आज भारतीय मजदूर संघातर्फे घरेलू कामगार संघ आणि असंघटित क्षेत्रातल्या ज्या महिला आहेत त्यांचा एकत्रित मेळावा नवरात्राच्या दुसऱ्या माळीच्या मुहूर्तावर आम्ही घेतला आहे. असंघटित क्षेत्रातल्या ज्या महिलांवर जो अन्याय होतात, अत्याचार होतात आणि त्यांना ही स्त्री शक्ती जागृत करण्यासाठी आम्ही हा मेळावा आयोजित केलेला आहे. प्रामुख्याने घरेलू कामगारांना ज्या सवलती मिळत होत्या त्या बंद केल्या होत्या आणि आज शासनाने आज त्या द्यायला तयार झालेत. प्रामुख्याने या वस्तूच्या वस्तू स्वरूपाचे जे भांडे आहेत, संसारोपयोगी भांडे, हे सुद्धा शासन देणार आहेत. सन्मानधन सारखी योजना परत सुरू होते आणि या लवकरात लवकर या याच्यात सुरू होणार आहे. इतर ज्या सेवा सवलती आहे जे शासनाने संघटनेशी चर्चा केली, कारण संघटना जी आहे ही मान्यताप्राप्त संघटना असल्यामुळे आणि भारतात एक नंबर संघटना असल्यामुळे दोन कोटी सदस्य संख्या असलेल्या आणि प्रामुख्याने असंघटित क्षेत्रामध्ये काम करत असलेली संघटना असल्यामुळे त्याला प्राधान्य शासनाने दिलेले आहे. धन्यवाद.